मंद्रूप येथील कोरे पेट्रोल पंपाजवळ पिकअपने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार तरुण गंभीर जखमी. घराकडे जात असलेल्या तरुणाला समोरून सुसाट येणाऱ्या पिकअपने धडक दिल्याने दुचाकीस्वार तरुण रोडवर पडून गंभीर जखमी झाला. ही घटना बुधवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास मंद्रुप जवळील कोरे पेट्रोल पंपाजवळ घडली. अजय लक्ष्मण मरियाईवाले, वय तीस, राहणार मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर असे जखमी तरुणाचे नाव आहे. अजय मरियाईवाले हा बुधवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास मंद्रुप जवळील कोरे पेट्रोल पंपावरून घराकडे निघाला होता. समोरून येणाऱ्या एम एच तेरा सी यू अठ्ठावन्न एक्क्याण्णव या पी पिकअपने दुचाकीला धडक दिली. या दुचाकीस्वार तरुण रोडवर पडून गंभीर जखमी झाला. यात त्याच्या डाव्या पायाला गंभीर जखम झाली. त्याच्यावर मंद्रुप येथील शासकीय दवाखान्यात प्राथमिक उपचार करून तेथील डॉक्टरांच्या सल्ल्याने भाऊ मारुती याने सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तरुण शुद्धीवर असून या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.